नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका मिनी ब्लॉगमध्ये. तर आता आपल्या बाजारात खूप छान हिरव्यागार भाज्या भेटत आहेत आणि मटारही छान यायला लागले. तर मग मटार आले आणि पावभाजी झाली नाही असं शक्यच नाही. तर मग मी पावभाजी करायला घेतली होती आणि हा व्हिडिओ एकतीस डिसेंबरचा आहे. तर एकतीस डिसेंबरला आम्ही केली होती पावभाजी. तर ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्या भाज्या कट करून मी कुकरला छान दोन तीन शिट्ट्या काढून घेतल्या, शिजून घेतल्या आणि इथे फोडणी तयार करून घेतली. जिरे, मोहरी, लसूण आणि कांदा टाकून छान फोडणी घातली. कांदा तिकडे फ्राय होतोय तोपर्यंत इथे भाजी मॅश करून घेतलेली आहे. बघू शकता छान शिजलेली होती. तर छान मॅश करून घे झाल्यावर आपला इकडे कांदा गुलाबी झाला होता. त्याच्यात मी टोमॅटो ॲड केले. टोमॅटो ॲड केल्यानंतर त्याच्यात मसाले ॲड करून घेतले. तर याच्यात हळद, धनेपूड आणि घरचा गरम मसाला आणि गरम मसाला आपल्या चवीनुसार घालायचा आहे. हळद पा सॉरी लाल मिरची पावडर आणि बेडगी मिरची पावडर घातली आणि नंतर परत पावभाजी मसाला पण ॲड केलेला आहे. आणि हे मसाले आपल्या चवीनुसार आपण ॲड करायचे आहेत. छान मसाला आणि फोडणी तयार झालेली होती. त्यात मी भाजी ॲड करून घेतली. भाजी छान बघू शकतात किती छान भाजी झालेली होती. त्यात थोडंसं पाणी मी ॲड केलेलं आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करून थोडंसं बटर ॲड केलं आणि छान शिजायला ठेवली. आणि मी थोडीशी बटर ॲड ॲड केलेलं होतं. तर बटर टाकल्याने खूप छान टेस्ट येते. तर मी भाजी शिजायला बाजूला ठेवली आणि इथे तेल आणि थोडंसं बटर ॲड करून छान पाव भाजून घेतलेले आहेत आणि आपली भाजी छान झालेली होती आणि खूप चविष्ट झटपट ही भाजी झालेली होती आणि खूप वेळ नाही लागला मला जास्त हे रेसिपी बनवायला. तर बघू शकतात. तर मग तुम्हाला ह्या ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सगळ्यांना आनंदाचं आणि सुखाचं जाऊ दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर आपलं फायनल ताट मी इथे रेडी करून घेतलेलं आहे. छान भाज पाव भाजलेले होते ते मी ठेवून घेतले आणि बाजूला कांदा, टोमॅटो, निंबू आणि हे सगळं ताट मी असं फायनल आपलं ताट बघा किती छान तयार करून घेतलेलं आहे. जेवढी टेस्टी ही भाजी आणि ही प्लेट दिसते तेवढंच टेस्टी ही रेसिपी होते. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, छान छान खात राहा. बाय.